सर्वात प्रथम मी आभार मानू इच्छितो मंचा उपस्थित असलेले माजी मंत्री माजी आमदार कौटमंकाळचे आवाज मराठ्यांची आवाज शेतकऱ्यांची आवाज मान्य अजितराव घोरपडे सरकारांचा आज मोठ्या संख्येनं त्यांना मानणारा वर्ग मिरजपूर भाग कवटमंकाळ तासगाव या परिसरातून आपल्या या आज भरायच्या कार्यक्रमासाठी ते स्वतः घेऊन उपस्थित राहिले हा लढा काँग्रेस पक्षाचा आहे बंड जर झालाय काँग्रेस पक्षात बंड आहे पण या बंडात त्यांनी खूप महत्वाची भूमिका घेतली आणि धाडसाना उपस्थित राहून त्यांच्या असलेल्या संघटनेच्या विकास आघाडीच्या माध्यमातून आपल्याला दिला मी त्यांचे आभार मानतो या मंचावर उपस्थित असलेले अनेक इतर पक्षात काम करणारे नगरसेवक आजी माजी नगरसेवक जिल्हा परिषद सदस्य राष्ट्रवादी भाजप शिवसेना इतर पक्षात उपस्थित असून सुद्धा आज अन्याय होत असताना या पोराच्या पाठीशी राहिलं पाहिजे म्हणून या मंचावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो जत तालुक्याचे आमदार म्हणून प्रतिनिधित्व केलेलं कित्येक वर्ष जतचा आमदार जे ठरत होते धारशी शब्दाला जागणारा नेता विलासराव जगताप यांनी काल त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांसमवेत आपल्या उमेदवारीला पाठिंबा दिला त्यांचं सुद्धा मी मनापासून या ठिकाणी आभार आणि अभिनंदन काल परवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती झाली त्यांचा जे वारसा चालवतात ज्यांच्याकडे आपण सर्व पुढे पाहतो नजरेनं पाहतो की पुढे काहीतरी ह्या देशातल्या सर्व घटकांना एकत्रित करायचं काम करतील दलित आणि मागशी समाजसाठी काम करत असताना मराठा आंदोलनला सुद्धा पाठिंबा देणाऱ्या धाडस करणाऱ्या प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकरांनी सुद्धा वसंत दादांच्या नातवाला मी पाठिंबा देणार आहे जाहीर केलं त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो राज्यातले बाळासाहेब आपल्या पाठीशी आहेत पण आज नाव घेता येत नाही पण जिल्ह्यातले बाळासाहेब ताकदीनं त्यांचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहून पाठिंबा देत आहेत मी बाळासाहेबांचे सुद्धा मनापासून आभार मानतो आपल्या सगळ्यांचे आभार मानतो हो संयोजक संयोजक ह्या हो ठिकाणी नियोजनात आपण सगळे जरा कमी पडतो आपली अपेक्षा आपणच कमी करतो आम्हालाही वाटलं इथून येतील तिथून येतील जागा खुर्च्या जास्त लावू नका जागा कुठेतरी हॉल घेऊया चौकातच घेऊया मध्ये दे एक भर पडत गेली, काल मी प्रत्येकाच्या समाधीचं दर्शन घ्यायचं ठरवलं आज भरायच्या मी अनिल भाऊ बाबरांच्या समाधीला दर्शन घेतलं हनुमंतराव पाटील साहेबांच्या समाधीचे दर्शन घेतलं संपतराव नानांच्या समाधीच दर्शन घेतलं त्या खानापुरात या सर्वांना मानणारा वर्ग हा एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहतो ते त्याच्या मागे कोण आहे एवढं न समजण्यासारखे आम्ही नाही ताकद त्या सगळ्यांनी आमच्या मागे उभी केलेली त्यानंतर मी कदम साहेबांच्या समाधीच दर्शन घेतलं शिवाजीराव शेंगे साहेबांच्या समाधीचं दर्शन घेतलं नानासाहेब सगळ्यांच्या समाधीचं दर्शन घेतलं त्या सगळ्या परिसरातून त्यांच्या सर्वांचे कार्यकर्ते आज या ठिकाणी मला पाठिंबा द्यायला वसंतदादा घर अडचणीत असताना जेव्हा जेव्हा वसंतदादा घर अडचणीत असेल तेव्हा तेव्हा अंजनी पुत्र आमच्या मागे राहिलेले आहेत आणि आज अंजनी पुत्र टाकते ना काल मला आशीर्वाद हा समाधीवर मिळाला मला आशीर्वाद मिळाला आणि मला विश्वास आहे की या आशीर्वादाच्या जोरावर दादांच्या मदतीनं हा लोकसभेचा जो येणारा निकाल आहे तो आपल्या बाजूलाच लागणार आज बंड आहे बंडाच्या स्थितीत मंचावर उपस्थित राहताना काँग्रेसच्या लोकांना सुद्धा अवघड होते फोन येतात करा काम पण मंचावर जाऊ नका प्रत्येक तालुक्याचा काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष आज या मंचावर उपस्थित आहे त्यांची इच्छा आहेच पण त्यांच्या नेत्यांनी सुद्धा त्यांना सूट दिलेली आहे भरपूर लोकांनी सांगितलं वहिनी कशाला चाललाय पुढे विधानसभा इतर पद आहेत जयश्री वहिनी पुढे तिकिटाची अडचण होईल पण मला मान्य केलं पाहिजे सुद्धा सुद्धा लय लय आज घर अडचणीत असताना जयश्री वहिनी धारसाने म्हटले ह्या वैरात ना आमचं घर संपत आलेलं आहे आता मी संपू देणार नाही धारसाने वहिनी आज आमच्या सगळ्यांच्या पुढे चालल्या त्या ना मी मागे होतो माझ्यासाठी वाट करत करत काढत पुढे चालत होत्या हा, हा मला आज अभिमान आहे आमच्या वसंतदादा घराचा ह्या काँग्रेस पक्षावर प्रचंड प्रेम आहे आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो एकोणीशे सतरा साली वसंतदादांचा जन्म झाला एकोणीस साली वसंतदाचे आई वडील मयत पावले दोन वर्ष व्हायच्या आधी झाले लोकांनी साथ दिली पाहुण्यांनी आधार दिला तरुणपणात त्यांना काँग्रेस सापडली आणि त्या काँग्रेसनी वसंतदादा घडवले आणि वसंतदा काँग्रेसच्या जोरावर हे स्वातंत्र्य मिळवलंय आणि म्हणून काँग्रेसच्या विरोधात जात असताना आमच्या सुद्धा भावना होत नाहीत मी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव पासून पंचवीस वर्ष आज काँग्रेस पक्षासाठी काम करतो दोन हजार दोन साली मलाही वाटलं या काँग्रेसवर माझं प्रेम आहे लहानचा मोठा काँग्रेसमध्ये झालो माझ्या वडिला खासदार म्हणून मी पाहिलेला आहे प्रत्येक घरात प्रत्येक बोराला वाटते बापासारखं आपण झालं पाहिजे मलाही वाटलं त्या घरात जन्माला आलो माझी काय चूक झाली माझ्या आजासारखं बापासारखा मला व्हायला पाहिजे असं वाटलं म्हणून माझी काय चूक झाली मी स्वार्थासाठी लढत नाही पण दोन हजार दोन साली मी, दो दो मी पहिला म्हटलो मी काम करतोय जिल्हा परिषदेत मला जायला पाहिजे पक्ष लोकांनी सांगितलं घराने सा बाजी होईल तू जरा थांब मी थांबलो लोक म्हटली थांब थांबलो दोन हजार पाच साली माझे वडील भारले मी उभारलो पाहिजे असं मला वाटत होतं उमेदवारी आमच्या घरात मिळाली मला मिळाली नाही तक्रार केली नाही लोक म्हटले विशाल थांब कामाला लाग सगळ्यात पुढे मी पडलो ज्या ज्यावेळी काँग्रेस पक्षाची तिकीट मिळालं मला थांब म्हटलं मी थांबलो दोन हजार एकोणीसला सगळे महोत्तर विशाल उभारलं पाहिजे पक्षाने तिकीटच सोडलं मला बोलवून सांगितलं विशाल तू उभार दुसऱ्या न उभार आम्ही ठराव करून देतो पक्षावर एकतर्फी प्रेम मी पण दुसऱ्याची न जाऊन लढलो परत आलं पाच वर्ष पडल्याच्या दुसऱ्या दिवसापासून कामात आहे ह्या सांगली जिल्ह्यात पूर आला तर खासदार कुठे होते प्रत्येक गावात पुराच्या जाऊन पुराची मदत देऊन किट वाटप करून पडलेल्या घरांची पाणी करून फिरत असताना कोण वाळू कुठे सापडते का ओडकत होत कोण प्लॉट कुठे मिळते का बघत होता त्यात आम्ही पुरात फिरत होतो पूर गेला तोर करून आला लोक घर सोडायला तयार नव्हते होते होते खासदार पाहिजे पाहिजे लाखोंचा म्हणत आम्ही रस्त्यावर उतरलो भारतात पहिल्या कुठल्या कारखान्याने सॅनिटायझर निर्मिती केली असेल तर आमच्या वसंतदादा कारखान्याने केली असेल प्रत्येक शेजाच्या मोठ्या मोठ्या म्हणणाऱ्या कारखान्याने सॅनिटायझर विक्री करून कोट्यवधी हो रुपयाचा नफा केला आम्ही मात्र सॅनिटायझर घरटी मोफत वाटलं दोन हजार वीस साली आज चोवीस आहे अवकाय प्रश्न आला द्राक्ष भाग गेले त्या ठिकाणी आम्ही गेलो ज्या ज्या अडचणी आल्या दुष्काळ पडला आम्ही गेलो लोकांच्या सुखात दुःखात लोकांनी आम्हाला समावून घेतला आम्ही त्यांच्यावर गेलो आणि निवडणूक जवळ आल्यावर वातावरण चांगलं होऊ लागल्यावर परत डाव रंगू लागला परत राजकारण अडवळ येऊ लागलं परत ह्याला थांबवलं पाहिजे ह्याच्या बैठका होऊ लागल्या मी ठरवलं ला ह्यावेळी कुणाच्या वादात जायचं नाही कोणत्या काल बोललं जुरा वाद अजून आहे दादांनी सांगितलं होतं ज्या दिवशी राजाराम बापू वारले त्या दिवशी वसंत दादा म्हटलेले बापू गेले वाद संपला आमच्या दृष्टीनं ज्या दिवशी राजाराम बापू वारले त्या दिवशी वाद संपलेला आहे तुमच्या मनात अजून वाद असेल तो तो तुम्ही संपावा आमच्याकडनं ह्याच्या पुढच्या वादाची भावना असणार नाही म्हणून येत असताना राजाराम बापूंच्या पुतळ्याला नमन करून आशीर्वाद घेऊन मंचावर सुद्धा त्यांचा फोटो लावून आम्ही या ठिकाणी प्रचारला शुभारंभ केला हा वाद मिटलेला आहे कोणीतरी आरोप करणार शेतकऱ्याचा मुलगा खासदार झालेला तुम्हाला पाहत नाही का या वसंतदा घराने शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या मुलांना कार्यकर्त्यांना पद द्यायचं काम केलेलं आहे आमची तीच भावना आहे की शेतकऱ्याच्या मुलानं आमदार खासदार झालं पाहिजे पण शेतकऱ्याच्या मुलाला फसवून त्याचा बळी नाही गेला पाहिजे ही सुद्धा पाहायची जबाबदारी आमची आहे त्या पहिलवाना विनंती आहे राऊत साहेब आधीच इथं येऊन लय काय गोंधळ घालून गेलेत ही सांगली सुसंस्कृत सांगली आहे इथं भाषा शोभणारी बोलावी आपल्यावर खूप चांगले संस्कार आहेत त्यामुळे त्यांच्या पुस्तकातले शब्द इथं वापरून भावना वापरून लोक आणि चिडीला पेटतील त्यामुळे आता राजकारण जर करायचंच असेल तर ते आता सगळ्यांनी संयमाने करायचं भाषा सांभाळून करायची मी परवाही सांगितलं ज्या शिवसेनेला आवाज वसंतदा दिला मराठी माणसाचा आवाज म्हणून तो तिथं घडवला तो आवाज त्याच वसंतदादांच्या विरोधात वापरला जातोय हे दुर्दैव आहे पण आम्हाला भान आहे की लढाई ही भाजपच्या विरोधात आहे आपल्या आपल्यातली नाही आणि मग आम्ही मंचावरचे सगळे लोक या एकाच हितो इथे तो उपस्थित आहे की भाजपचा पराभव झाला पाहिजे आज पहिलीच बैठक आहे अजून खूप फड रंगणार पर आहे आज पण आजपर्यंत मी जो निर्णय घेत आलोय तो तुमच्या सगळ्यांच्या म्हणण्यानुसार घेत आलोय मी जेव्हा जेव्हा उभारलो तुम्ही थांबा म्हटलं मी थांबलो तुम्ही आज भरण्यासाठी सरकार आपण काँग्रेस पक्षाच्या अडतीस हजार लोकांना फोन गेले की विशाल पाटलांनी काय केलं पाहिजे हे तुम्हीच सांगाव सदतीस हजार नऊशे ब्याण्णव लोकांनी सांगितलं की विशाल पाटील तुम्ही अर्ज भरा त्यातलं छत्तीस हजार आठशे बारा लोकांनी सांगितलं तिकीट नाही मिळालं तर काढायचं नाही मग काँग्रेस पक्ष आमचं प्रेम हे एकतर्फी आहे जुन्या काळात हिंदी पिक्चरचं गाणं होत एक दुजे केले असं गाणं पिक्चर नाव माहित नाही पण कितने भी तू सितम हस हस के सहेंगे हम ये प्यार ना होंगा कम हो किती जरी आम्हाला छळ किती जरी त्रास दिलं तरी काँग्रेसवर आमचं प्रेम कमी होणार नाही ह्या बंड काँग्रेस विरोधात नाही हा बंड काँग्रेसचाच आहे काँग्रेस पक्षाच चिन्ह शिवसेना लढते आमचं चिन्ह नेलं राष्ट्रवादी म्हणते आमचं चिन्ह नेलं सांगलीकरांचं तेच भांडण आहे काँग्रेसचं चिन्ह तुम्ही नेऊ पाहताय तुम्ही आम्हाला चिन्ह दिलं नाही तरी वेगळ्या चिन्हावर या ठिकाणी काँग्रेसचाच खासदार निवडून येणार आणि तुमच्या सर्वांच्या सांगण्यावरून हा अर्ज भरलेला आहे आता माघार घ्यायची ती महाविकास आघाडीने घ्यायची आणि एकोणीस तारखेला तीन ता तीन वाजेपर्यंत एबी फॉर्म काँग्रेस पक्षाचा आमच्या उमेदवारीला जोडावा म्हणजे ह्याच मतदारसंघात नव्हे तर महाराष्ट्रातल्या खाण्याकोपऱ्यात वसंतदादांच्या विचाराची सर्व लोक ही ताकदीनं ह्या महाविकास आघाडीच्या मागे राहतील अजून खूप तुम्हाला पाहायचं आहे रोज रोज नवीन नवीन लोक आपल्या ह्या बंडात सामील होणार आहेत हा बंड माझा नाही माझ्या स्वार्था नाहीचा नाही हा तुमचा बंड आहे मी माझ्यासाठी उभारलो नाही मी तुम्हा सर्वांसाठी उभारलो आहे आणि बंड हे सगळ्यांची सुरुवात आहे आज बाळासाहेब थोरात साहेबांनी काय स्टेटमेंट दिलं मला कोणतरी म्हटलं बाळासाहेब थोरात आज आठ वेळा निवडून आले पहिल्यांदा निवडून येताना ते अपक्ष निवडून आलेले ते त्यांनी सुद्धा मदन भाऊ सुद्धा अपक्ष निवडून आलेले सरकार सुद्धा त्या ठिकाणी अपक्ष निवडून आलेले आणि बंड सावित्रीबाई फुलींनी केला नसता तर महिलांच्या शिक्षणात क्रांती झाली नसती आणि वसंतदादांनी बंड केला नसता तर आज असे स्वतंत्रपणे आपल्याला कार्यक्रम घेता आले नसते बंड ही सांगलीची परंपरा आहे सांगलीच्या रक्तात बंड आहे आणि हे यशस्वी करायची जबाबदारी तुमच्या सगळ्यांच्या जीवावर आहे पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आभार मानतो या कार्यक्रमाचं प्रमुख नियोजन मागे राहून मला ताकतीचा माझा मोठा भाऊ प्रतीक दादा यांचं मी मनापासून आभार मानतो आपल्या सगळ्यांचे मी आभार मानतो मिरजेच्या सर्व भाजप सर्व नगरसेवकांनी मला पाठिंबा दिला सगळ्यांनी दिला आज भावना खूप मनात आल्यामुळे कदाचित कुणाचं नाव राहून गेलं असेल पण अजूनही खूप काय होणार आहे अजूनही मला बंडखोर सेनेचा सुद्धा या ठिकाणी पाठिंबा मिळाला आहे असे खूप मोठ्या मोठ्या लोकांचे पाठिंबा मिळत जाणार मी सगळ्यांनी विनंती करतो जय श्री वहिनी आमच्या घराची भूमिका आता मानणार आहेत दोन मिनिटं सगळ्यांनी शांत